तुकाराम महाराज, मी माझ्या घरच्यांना समजवू शकते, पण या लोकांनी जी निंदा केली आहे माझी, या लोकांनी जे सांगून दिले माझ्या घरी, आणि घरच्या लोकांचा स्वभाव आहे माझ्यापेक्षा लोकांवर विश्वास ठेवतात ते, आणि हे सध्या कलियुगामध्ये जास्त पाहायला मिळतं. घरातल्या लोकांशी वाद करायचे, सगळ्या भावाशी भांडण करायचं आणि मित्रासाठी स्टेटस टाकायचं की हा माझ्या भावासारखा मित्र आहे. आणि म्हणून घरच्या लोकांशी आता आपलं व्यवस्थित असलं पाहिजे, बाहेरच्या लोकांशी आपलं प्रेम असलं पाहिजे. पण बाहेरच्या लोकांसाठी जर तुम्ही घरामध्ये जर वाद करत असाल तर त्या पद्धतीने तुमच्या संसाराचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही. हा सिद्धांत त्या गोवळणीने या अभंगामध्ये प्रस्तुत केलेला आहे. आणि मग ठीक आहे, मग आता एक काम कर, तू अजिबात घाबरायचं नाही. ज्या देवाने तुझं चित्त चोरलंय, ज्या देवावर तू प्रेम केलंय आणि त्याच्यामुळे जर तुझं नुकसान झालं असेल, मग तू एक काम करायचं, त्याचंच नामचिंतन करायचं, अजिबात घाबरायचं नाही. आणि मग त्या गवळणीने आपली भीती बाजूला केली आणि सतत देवाचं नामचिंतन केलं, ते तुम्ही सुद्धा करायचंय. विठोबा रखुमाई,
हरी हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई, हरी जय जय विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
हे गवळण, देवाने तुझं चित्त चोरलं, तुझं नुकसान झालं, आता घरी जायची भीती वाटते, घरी जाऊच नको. जे लोक तुझ्या भावना समजून घेत नाही, ज्या लोकांना तुझा आत्मा कळत नाही, ज्या लोकांना तुझं हृदय कळत नाही, आणि परमात्म्याला लावलेला जीव जर त्या लोकांना कळत नसेल, तर अशा अर्थहीन परमार्थहीन लोकांच्या घरामध्ये जाऊन जगण्यातही काही अर्थ नाही. म्हणून ज्या दोन चरणामध्ये तुझी भीती दाखवली ती भीती डोक्यातून काढून टाक. आणि जे तुम्हाला पहिलेच सांगितलं की हरीने माझे हरिले चित्त, त्या मार्गावरती तू पहिले जा आणि तू पहिले तर शांत हो. तुका म्हणे निवांत राही. तू काही असं चुकीचं काम केलेलं नाहीये, आणि चुकीचं काम जर तू केलेलं नसेल तर घाबरण्याचा काही अर्थच नाही. परमात्म्यावर प्रेम करणं हे चुकीचं नाहीये आणि घाबरण्याचा अर्थ नाही. आणि म्हणून पहिले पायी परतोनी, पहिले जे तू केलं ना तेच तू कर. दोघही चरणांना घाबरण्याचा काही विषय नाही, कारण ज्याला तू शरण गेलेली आहे तो अखिल कोटी ब्रह्मांड नायक कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम अशा तिघही शक्तीने युक्त पांडुरंग परमात्मा आहे. त्याला घाबरण्यासाठी तुला असं काही तू पाप कर्म केलेलं नाही, असं तुकाराम महाराजांनी त्या गवळणीला समजवलं. आणि पहिले पायी परतोनी, ज्या पहिल्या मार्गावरती तू होती त्याच मार्गावरती जा, घाबरण्याचं काही कारण नाही. आणि तरी ती गवळण म्हणते नाही, मला घरी जावं लागेल. परंतु तुकाराम महाराजांनी अजून तिची समज घातली, मग तिच्या हृदयाला शांतता प्राप्त झाली. आणि मग ती गवळण सगळे माठ वगैरे बाजूला करून कृष्ण परमात्म्याच्या भक्तीमध्ये तल्लीन झाली. आणि कृष्ण परमात्म्याची भक्ती करत असताना एकच गोष्ट आहे, तुम्ही कोण आहात, काय आहात, बाई आहात, माणूस आहात, कोणत्या जातीचे आहात, श्रीमंत आहात, गरीब आहात, तुमचं रूप कसं आहे हे कृष्ण परमात्मा बघत नाही. कृष्ण परमात्मा फक्त एकच गोष्ट बघतो, काहीच न लगे एक भावची कारण. कृष्ण परमात्म्याने 16 वर्षाच्या गवळणीला सुद्धा जीव लावला आणि त्याच कृष्ण परमात्म्याने 80 वर्षाच्या म्हातारीला गवळणीला सुद्धा जीव लावला. प्रेमामध्ये वयाचा हिशोब नसतो, अंतकरणाचे तार जुळले का मग ते नातं पुढे जातं. कृष्ण परमात्म्याने सगळ्यांना आपल्या जवळ बोलवलं, त्याच्यानंतर सगळ्यांचा उद्धार केला. आता काल्याचं कीर्तन असल्यामुळे एक दोन लीला सांगणं गरजेची आहे. अगदी 10 मिनिटांमध्ये काल्याच्या कीर्तनाचा विषय प्रतिपादित करतो, ऐका महाराज. मग अनेक वेळा काल्याचे कीर्तन होतील, मग हा एकच विषय सांगणार का? ते नियम आहे, त्या नियमाच्या बाहेर कीर्तन करायला जाता येत नाही. काल्याच्या कीर्तनामध्ये कृष्ण परमात्मा व्यतिरिक्त बोलणं हे पाप सांगितलं गेलंय, अजिबात बोलायचं नाही, कारण कृष्ण कृष्ण आणि कृष्ण. मग कृष्ण परमात्म्याच्या खोड्या काल्याच्या कीर्तनात मरेपर्यंत का? हो, मरेपर्यंत का? कारण सांगणाऱ्याच्या मुखाला पुण्य, ऐकणाऱ्याच्या कानाला पुण्य प्राप्त होत असतं. इतकं परमपवित्र चैतन्य निर्माण करणारं माझ्या कृष्णाचं चरित्र आहे. वेळ कमी मिळाल्यामुळे आपल्याला काही गोष्टींची फोड करता येत नाही. काल्याचं कीर्तन म्हटलं म्हणजे फळावर कमीत कमी 3.5 घंटे, कमीत कमी 3.5 घंटे, 3.5 घंटे काल्याच्या कीर्तनाला असता. इथं फार झालं तर 55 मिनिटं. किती? माझा 55 मिनिटामध्ये आणि 3.5 तासामध्ये फार मोठी एक व्याप्ती आहे, फार मोठं एक फरक आहे. आणि त्या फरक लक्षात घेत असताना अगदी 2 लीला सांगतो आणि कीर्तनाची सेवा समाप्त करतो. नेमकं तुझं चित्त देवाने का चोरलं याचं मला रहस्य ऐकायचंय. तेव्हा ती गवळण सांगते, कृष्ण परमात्म्याला जेव्हा मी पहिल्यांदा बघितलं तेव्हा मला माहिती नव्हतं की माझा जीव त्याच्यावरती जाईल, पण जेव्हा त्याने माझ्याकडे बघितलं त्या दिवसापासून मी त्याची झाली. याचा अर्थ मला कळाला नाही. तुम्ही देवाला कसं बघता याच्यात अर्थ नाही, देव तुमच्याकडे कसा बघतो हे फार महत्वाचं आहे. तुम्ही देवाचं दर्शन घेणं महत्वाचं नाही, ते तर तुमचं कर्तव्य दक्षता म्हणून तुम्ही घेत असाल, परंतु देव तुमचं दर्शन घेतोय का, देव तुमच्याकडे बघतोय का? वृंदावनला जर तुम्ही गेले तर दर 5 मिनिटाने पडदा बाजूला केला जातो, पडदा लावला जातो, पडदा खोलला जातो, पडदा लावला जातो. मग त्या लोकांना आम्ही एक दिवस विचारलं की हे पंडितजी, आप ऐसा दरवाजा लगाते हो खोलते हो, लगाते हो खोलते हो, क्यों ऐसा? मग त्यांनी सांगितलं होतं, राजस्थान से कोई तो मीरा आई थी, राजस्थान से कोई तो मीरा आई थी और भगवान के चरणों में जब खड़ी हुई आणि देवाने तिला बघितलं, तिने देवाला बघितलं आणि बघितल्याच्या नंतर इतकं प्रेम झालं बघितल्याबरोबर का देव तिच्या मागे निघाला होता, देव तिच्या मागे निघाला होता. आणि आमचा बाके बिहारी कोणी घेऊन जाऊ नये म्हणून आम्ही एका एका मिनिटात दरवाजा लावतो, एका एका मिनिटामध्ये उघडतो, कारण ज्याही गोष्टी घडता हृदयात जाण्याचा मार्ग म्हणजे डोळे असतात आणि आम्ही कृष्ण परमात्म्याला डोळ्यात डोळे टाकून 1 मिनिटाच्या वर कोणाला बघू देत नाही, म्हणून आम्ही पडदा लावत राहतो आणि उघडत राहतो. इतकं भक्ताचं देवावरती आणि देवाचं भक्तावरती विशेष प्रेम असतं. ठीक आहे महाराज, पटलं. कृष्ण गोकुळामध्ये जन्माला आला, आनंद उत्सव साजरा झाला. परंतु मी तुम्हाला कथेतही सांगितलं होतं, कृष्ण परमात्मा जन्माला आल्याच्या नंतर सर्वांना काही आनंद झाला नव्हता. आनंद त्याला होतो ज्याच्या हृदयामध्ये अहंकार नाही, ज्याच्या हृदयामध्ये कुठल्याही प्रकारची मत्सरता नाही. मी लहान नाही, मोठा नाही, कोणामध्ये चुक्या काढायच्या नाही, मला कोणाशी काही घेणं देणं नाही, माझी भक्ती मी इमानदारीने करेल, अशा लोकांना चांगल्या कामाचा आनंदच होतो. परंतु मान सन्मान आणि डोक्यामध्ये आलं, माझं नाव घेतलं नाही, माझ्याकडे तर बघितलंच नाही, असे जे लोक आहे अशा लोकांना चांगल्या कामाचा किंवा परमात्म्याच्या जन्माचा कसला आनंद होणार आहे. कृष्ण गोकुळी जन्मला, दृष्टा छडकाप सुटला. जे दुष्ट लोक होते, जे वाईट लोक होते, त्यांच्या अंतकरणामध्ये भीती निर्माण झाली. पण जे साधू होते, जे भाविक होते, त्यांना आनंद झाला. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. मग कृष्ण परमात्मा रांगत रांगत लहानचे मोठे एकच लीला सांगतो, जी मी तुम्हाला दरवेळेस सांगतो तीच आज सांगेल, विशेष काही सांगणार नाही कारण चरित्र फार गोड आहे. कृष्ण परमात्मा लहान होते, रांगत रांगत यशोदा
तडवे तडहात तडहात टिकीत, तडहात तडहात टिकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, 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 रंगानी रंगत तुम्ही देखी लागत, तड तडहात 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 टिकीत, तड तडहात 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 टिकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
तडवे तडहात तडहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत. कृष्ण परमात्मा गुडघ्यावर रांगत होता. एक सनातनासाठी महत्वाचा मुद्दा मांडून जातो, लक्ष देऊन ऐकजा. कृष्ण परमात्मा रांगत रांगत दरवाजाच्या बाहेर आला. दरवाजाच्या बाहेर आला आणि त्याने बघितलं सगळ्या गोपिका हे आपलं दूध असं मथुरेला घेऊन जात आहे. देवाने सगळ्या गोपाळांना बोलवलं, का रे तुम्ही असे तब्येत नाही बनवते, तुम्ही असे अगरबत्ती चाप झाले. गोपाळाने सांगितलं, देवा आम्ही दिवसभर गाई चारतो, गाई चारून संध्याकाळी गाई घरामध्ये बांधतो, आमची आई वडील दूध काढतात, सकाळी मथुरेच्या बाजाराला घेऊन जाता. मग मथुरेच्या बाजाराला दूध घेऊन जाणं वाईट आहे का? वाईट नाहीये, पण कमीत कमी तुमच्या पोटाला लागतं तेवढं तरी घरी काढून ठेवलं पाहिजे. त्यावेळेला ते गोपाळ सांगता, आमचे आई वडील आम्हाला खायला देत नाही, दही दूध ताक लोणी आणि गावरान तूप हे सगळं मथुरेला जातं, मग तुम्हाला काय भेटतं? आम्हाला फक्त ताक भेटतं.
आणि एक लक्षात ठेवा, आपला अधिकार जर आपल्याला प्राप्त होत नसेल मग त्याच्यासाठी बंड पुकारायचा. मग आपल्या समोर आपले मायबाप असले तरी जर ते विरोधात वागताय, ते न्यायाचा परिणाम करत नाहीये, आणि ते जर चुकीचं वागत असतील मग त्यांना आधी समजून सांगायचं, आणि जर ऐकत नसतील तर मग बंड पुकारायचा, आपले असले तरी. ठीक आहे, मग काय करायचं? चोऱ्या केल्या, मडके फोडले, पण गोपिका गवळणी काय ऐकत नव्हत्या, परत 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 तेच करत होत्या. मग देवाने आता एक परिक्रम केला. सगळ्याच्या सगळ्या गवळणी एक दिवस अंगणामध्ये जमल्या, हातामध्ये ताटं होते, त्याच्यामध्ये कुंकू होतं, हळद, नारळ. कृष्ण परमात्म्याने आपल्या नंद बाबाला विचारलं, एवढे मोठे ताटं घेऊन एवढ्या मोठ्या सजून सवरून हे गवळणी कुठं चालल्या बाबा? नंद बाबाने सांगितलं, या सगळ्याच्या सगळ्या गोवर्धनाची पूजा करायला चालल्या, सॉरी इंद्राची पूजा करायला चालल्या. कोणाची पूजा करायला चालल्या? इंद्र. इंद्राची पूजा का करतात? म्हणे तो इंद्र देवांचा देव आहे. म्हणे मग, आणि मग त्याच्या हातामध्ये वरुण देव आहे. म्हणे मग, आणि जर त्या इंद्राची पूजा केली तर तो इंद्र आपल्या राज्यामध्ये चांगला पाऊस पाडतो, आपल्या त्या डोंगरावरती गवत उगतं, ते गवत आपल्या गायी खाता आणि मग आपलं पोट भरतं, म्हणून आम्ही इंद्राची पूजा करतो. परंतु इंद्राची पूजा करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवजा, लोक आपली पूजा करत असतील तर आपण त्याचा अहंकार मानू नये. आपण ज्या पेशामध्ये आहे, आपण ज्या परमात्म्याचं नामचिंतन करतो त्या नामचिंतनामुळे लोक आपल्याला मानता, हे आपल्या डोक्यामध्ये असलं पाहिजे. अनेक लोकांना लोक मानायला लागले, मान सन्मान प्राप्त व्हायला लागला का त्या लोकांना ते खाता येत नाही, पचवता येत नाही. म्हणून देवाने इंद्राकडे बघितलं, इंद्र गर्वामध्ये असे कमरेवर हात ठेवून सगळ्या त्या गोपाळांकडे आणि गोपाळींकडे बघत होता, माझी पूजा कधी करणार? आणि सगळेच्या सगळे पूजा करायला गेले. कृष्ण परमात्म्याने सांगितलं, इंद्राची पूजा करायची काही गरज नाही. आता पटेल काय? पटेल काय? एखादी परंपरा जर चालू आहे आणि मध्ये जर एखाद्या मुलाने सांगितलं आई बंद कर टाका, लोक ऐकता का? नाही. एक गोंधळाचा कार्यक्रम असतो, हे गोंधळ करणारे चांगले मरणार नाही. मी लाई बोलतोय. जर समजा तुमच्या मुलाचं लग्न आहे, तुमच्या मुलगीची शेंडी आहे, अमुक ढमुक असेल, तुम्हाला काहीच अधिकार नाही एखाद्या प्राण्याचा जीव घ्यायचा. आला का लक्षामध्ये? आणि जर जास्तच असेल तुमच्या घरातला एखादा माणूस कापून टाका ना. हा? तुमच्या मुलाच्या लग्नात तुमच्या शेंडी द्यायला आम्ही मानता मानेल होती, मग तुमच्या मानतेसाठी तुम्ही दुसऱ्यांचा जीव घेणार? संत संप्रदाय असा म्हणतो, एखाद्याला जर तुम्ही कापत असाल, एखाद्या जीवाची जर तुम्ही हत्या करत असाल, न घडो कोण्याही जीवाचा मत्सर, तुम्ही जर परमार्थ मार्गामध्ये जगत असाल, हिंदू क्षत्रिय धर्म कापणं शिकवत नाही. भूतदया गायी पशूंचे पालन तान्हेल्या जीवनवना माझी, हिंदू धर्म रक्षण करणं शिकवतो. हिंदू धर्म हा प्रगतीच्या मार्गावरती जातो. वसुदेव कुटुंबकम म्हणणारे स्वामी विवेकानंद सनातन हिंदू धर्माचा प्रचार करत असताना धर्म परिषदा घेतली होती अमेरिकेमध्ये, शिकागोमध्ये. धर्म परिषदेमध्ये बोलत असताना स्वामी विवेकानंद आपल्या धर्माबद्दल बोलतात. श्रीमद भगवद्गीता, 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेही बळीची परंपरा लिहिलेली नाही, बळी द्या असं म्हटलेलं नाही. आणि जर तुम्ही देत असाल तर सावधान, जो बळी तुम्ही दिला आहे तो बळी तुम्हाला भोवल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं? शास्त्र म्हणतं. कोणतं शास्त्र म्हणतं? रामचंद्र परमात्म्याने लपून बाण मारला होता सुग्रीवाचा भाऊ बलीला, त्याच बलीने पुढच्या जन्मामध्ये लपून बाण मारला कृष्ण परमात्म्याला.
जर देवाला चुकलं नाही तर तुम्हाला चुकेल, हे डोक्यातून काढून टाक जा. म्हणून सत्कर्माचं जीवन जगा, शाकाहाराचं जीवन जगा. शाकाहारी जीवन जगत असताना परमात्मा लवकर कृपा करतो असा सिद्धांत आहे. ठीक आहे. मग आता देवाने सांगितलं इंद्राची पूजा करायची नाही. नंदबाबांनी सांगितलं, कान्हा अरे असं करू नको, अरे अनेक वर्षाची आपली परंपरा आहे, मी सांगितलं ना करू नका. मग सगळ्यांनी आता नाराजगी व्यक्त केली, आता तर लेकरू सांगते आणि तुम्ही ऐकताय, हे काही योग्य नाही. आणि जर काही चुकीचं घडलं तर देव सांगतो सगळी जबाबदारी माझी, जर काही चुकीचं घडलं तर मी जबाबदार आहे. आणि मग देवाने जबाबदारी घेतली. सगळ्या गोपाळ गवळणीने ऐकलं, नंदबाबाने ऐकलं. आणि मग कोणाची पूजा करायची आहे? मग गोवर्धनाची पूजा करा. म्हणजे इंद्र सोडून गोवर्धनाची पूजा का करायची आहे? तेव्हा बघा हिंदुत्वाचं किती न्यायशास्त्र अंधश्रद्धा निर्मूलनाकडे घेऊन जाणार होतं. कृष्ण परमात्म्याने सांगितलं इंद्र पाऊस पाडतो का नाही मला माहित नाही, पण आपण ज्या गोवर्धनाची पूजा करणार आहेत हा गोवर्धन गगनचुंबी आहे, त्याच्यावरती झाडं जगता, त्या झाडांचा पाला खाऊन आपल्या गाई आपल्याला दूध देता, त्याच्यामुळे आपलं पोट भरतं. आणि पाऊस हा अवरोध आणि प्रतिरोध प्रकारचा असतो. जेवढे जेवढे डोंगर असता ढग जेव्हा येता ढग या डोंगरांना आडवे पडता आणि म्हणून पाऊस पडतो. त्याच्यामुळे या गोवर्धनाची पूजा आपण केली पाहिजे. आणि सर्वात मोठा सिद्धांत कृष्ण परमात्म्याने मांडला. गोवर्धनाची पूजा झाली, इंद्राला राग आला आणि ज्याला राग येतो त्याला देव अथवा साधू म्हणू नये. बरेच लोक म्हणतात असं नाही केलं ना देवाला राग येऊन जाईल. देवाला राग येत नाही का? कारण देव आपला पालन करणारा जगतपिता परमात्मा आहे. आणि जर तो आपला बाप असेल, जर तो आपली माय असेल, मायबाप आपल्या मुलांवरती चिडवू शकता, परंतु ते कधीही मुलाचं वाईट करत नाही. आणि जे वाईट करता त्यांना मायबाप, संत किंवा देव म्हणू नये असं कृष्ण परमात्म्याने प्रस्तुत केलं. त्याच्यानंतर गोवर्धनाची पूजा झाली, इंद्राला राग आला, धो धो असा पाऊस पडला. कृष्ण परमात्म्याने विचार केला आता आपलं रक्षण करणारा गोवर्धनच आहे, कारण आपण त्याची पूजा केली आहे. आणि मग करणगडवरती कृष्ण परमात्म्याने गोवर्धन पर्वत उचलला, त्याच्या खाली सगळेचे सगळे गोपाळ गवळणी नंदगावचे सर्व लोक रक्षित केले. आणि मग इंद्राला सुद्धा सांगितलं आता तुझं तू बंद कर, नाहीतर तू मला ओळखलेलं नाही. आणि मग त्या इंद्राला सुद्धा देवाने आपलं स्वरूप दाखवलं, इंद्राने माफी मागितली आणि सर्वांचा गर्व हरण झाला. अशा पद्धतीने ही कृष्णलीला तुमच्या समोर मांडण्याचा अगदी कमी वेळेमध्ये प्रयत्न केला. अनेक लीला झाल्या, अनेक खोड्या झाल्या, अनेक चोऱ्या झाल्या, परंतु शेवटी गावाच्या लोकांचं म्हणणं होतं हा किती बी चांगला वागला आणि एखाद व्यक्ती जर लहानपणापासून खोडकर असेल तर त्याच्यातले गट्स आपण ओळखले पाहिजे. आपण गट्स न ओळखता त्या व्यक्तीला नालायक म्हणतो, बावरट म्हणतो, वात्रट म्हणतो, त्याच्या बुद्धीवर तो परिणाम होतो. आणि आपल्या मुलाला वाईट म्हटलं जगतात कोणत्याच आईला सहन होत नाही. आणि यशोदा मातेला फार रडायला आलं आणि ज्या दिवशी यशोदा माता रडली, कृष्ण परमात्म्याने यशोदा मातेचे अश्रू पुसले आणि सांगितलं, मा आजपर्यंत माझ्यामुळे तुला बोलणे ऐकावे लागले असतील, याच्या पुढे मी आता गावात राहणार नाही. मग खांद्यावर घोंगडी टाकली, हातामध्ये काठी घेतली आणि कृष्ण परमात्मा
गाईचा राया रानात गेला रे माझा घोपाड घोंगडीवाला, गाईचा राया रानात
संपलं कीर्तन. भूषण महाराज, एक सिद्धांत आहे का आता? जेव्हा देव गावात होता ना, या गवळणी यशोदेला सांगायच्या तून पोऱ्याला आवरीले. मग आता तो गेला ना जंगलामध्ये, मग आता यांनी गावात राहायचं ना, या बटानबटा जंगलमा बिडी घ्या, काही गरज आहे का? ज्यांचा तुम्हाला त्रास आहे त्यांच्याकडे जाऊ नका ना. पण देव जोपर्यंत गोकुळामध्ये होता तर गवळणींना त्रास होता, आणि तो आता जंगलामध्ये गेला तर त्याच्या मागे गेल्या कधी बासरी वाजवतो आणि कधी आम्ही त्याची मनमोहक बासरी ऐकतो. देवाला आता राग आला, गावात होतो तरी त्रास, मग आता मी इकडे आलो तुम्हाला एकट्याला राहू द्या, माझ्या मागे तुम्ही कशाला आल्या? त्यांना पश्चाताप झाला. योग्य वेळेला जर आम्ही तुला आमच्या मनातला विषय सांगितला असता तर तू आम्हाला सोडून वनामध्ये राहिला नसता. आता देव म्हणतो एकदा वेळ गेली, मी परत कोणाचं ऐकून घेत नाही. योग्य वेळी योग्य निर्णय, जगाचं कल्याण. ठीक आहे. मग सगळ्याच्या सगळ्या गायी जमा केल्या, सगळ्या गायी सगळ्यांनी जमा केल्या. स्वर चालू ठेव जा, अडचण आली का काही? खराब झालं का? तुम्ही चालू ठेवा. सगळ्याच्या सगळ्या गायी जमा झाल्या. एक गाय मात्र काही येत नव्हती. त्या गायीचं नाव होतं मनेरी. मनेरी गाय काय येत नव्हती? याच्यातून सिद्धांत घेण्याचा प्रयत्न करा. सगळ्या गोपाळ्यांच्या हातामध्ये सगळ्या गायी होत्या, एकच गाय नव्हती, तिचं नाव मनेरी आहे. आणि ती मनेरी म्हणजे आपल्या शरीरातलं मन आहे. आपल्या सगळ्या इंद्रियांवरती आपला ताबा असू शकतो, पण आपल्या मनावर आपला ताबा कधीच असू शकत नाही. मनामध्ये आलेल्या विचारांना आपण आवर घालू शकत नाही. कधीतरी आपल्या मनामध्ये एक वादळ निर्माण होतं आणि ते वादळ चांगलं असेल किंवा वाईट हे आपल्या बुद्धीला लवकर कळत नाही. मनेरी गाय फक्त कृष्ण परमात्म्याचं ऐकत होती आणि मग त्या मनेरी नावाच्या गायीने कृष्ण परमात्म्याची बासरी ऐकली आणि सगळीची सगळी ती धावत आली. धावत आल्याच्या नंतर अगदी 11:45ची वेळ झालेली होती, आताही तीच झालेली आहे. देवाने सांगितलं चला अजून खेळ खेळूया. सगळ्या गोपाळाने सांगितलं खांदी भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख. देवा आता खेळायचं नाही, आता फिरायचं नाही, 12 वाजलेले आहे, भूक लागली आहे आणि भूक लागल्याच्या नंतर दुसऱ्या गोष्टी काही डोक्यात येत नाही. मग सगळ्यांनी आपल्या शिदोऱ्या सोडल्या. वाळवंटामध्ये कृष्ण परमात्म्याने आपली शिदोरी सोडली. शिदोऱ्या बघितल्या तर कोणाचं चटणी भाकर होती, कोणाचं पिठलं भाकर होतं, कोणाची मिरच्या, कोणाचा ठेचा.
देवाने ते बघितलं आणि देवाने सांगितलं मी असं काही खात नाही, मी फक्त दही दूध ताक लोणी खातो. त्या वेळेला संत जनाबाई सांगता, पूर्ण पोळी समर्थाची भाजी भाकरनाथाची गोड करून या घ्यावा. देवा अरे गोड करून घ्या आणि आमच्या घातचे दोन घास खा. देवाने सांगितलं अजिबात चालणार नाही, मी असं खातच नाही, माझा गळा बसून जातो. आणि मग सगळे संत मंडळी उठले, देवाच्या हातची शिदोरी घेतली, यांनी बी त्यांच्या शिदोऱ्या घेतल्या, मोठं एक तगारी घेतली, सगळ्याचं सगळं भाकरी त्याच्यात मोडून टाकल्या, कांदा लसण मिरची जे काय असेल नसेल सगळ्याचं सगळं असं मिक्स करून टाकलं. आणि आता देवाला सांगितलं उचल तुझं दही भात लोणी. देव म्हणे काय बेकार आहे तुम्ही रे, असं करता का माझ्यासोबत? तेव्हा सगळ्यांनी सांगितलं देवा जास्त शहाणपणा करू नको, आम्ही भक्त आहे ना म्हणून तुला किंमत आहे, तुला कोण ओळखत होतं रे? मग देवाने सांगितलं हेही खरं आहे. आणि मग काला या शब्दाचा अर्थ लक्ष देऊन ऐक जा, भेद विरहित मिश्रण इति नाम काला. आता भेद राहिला नाही, आता सगळं एक झालं, आता कुठल्याही प्रकारचा भेदच नाही, तो काला आहे. जीवाचं शिवाचं ऐक्य हा काला आहे, भक्ताचा आणि देवाचं मिलन हा काला आहे. काला म्हणजे एकरूप होणं, आणि एकरूप होत असताना काल्याच्या कीर्तनामध्ये महाराज दहीहंडी बांधल्या जाते. दहीहंडीमध्ये काय टाकलं जातं तर मुरमुरे टाकले जातात, लाह्या टाकल्या जातात. मुरमुरे आणि लाह्यात का टाकतात, चणे शेंगदाणे का बरं टाकत नाही? कारण लक्ष देऊन ऐक जा. एक वेळा पोहे, हे जे पोहे आहेत ना मुरमुरे, हे तांदूळ होते पहिले. काय होते? तांदूळ होते. तांदूळांना कधी जमिनीत टाकलं तर वर काय उगेल? तांदूळ. पण त्या तांदूळांचे जेव्हा पोहे होता, आता या पोह्यांना जमिनीत टाका, काय वर येईल? काही येणार? बीज भाजोनी केली नाही, आम्हा जन्म मरण नाही. आता हे मुरमुरे मोक्ष पदाला प्राप्त झाले, आता परत जन्माला ते येणार नाही. आणि म्हणून तो काला आम्ही खाणार, आम्हालाही जन्माला यायचं नाही. याचं प्रतीक म्हणजे हे मुरमुरे आणि लाह्या असतात. ठीक आहे, पटलं? मग काला खाण्याचे दोन नियम आहे. आपल्या हातात काला आला ना तर अप्पलपोट्यासारखा खाऊन घेऊ नका, आपल्या आजूबाजूच्या माणसाला एक दाना द्या. काला वाटू एकमेका वैष्णव दिका संभ्रम, आणि म्हणून तो एकमेकांना दिला पाहिजे. हा प्रसाद नाहीये, हा काला आहे. या काल्याला सुद्धा काही लोक प्रसाद म्हणतात. काला खाण्याचा दुसरा नियम आहे, याच धर्ममंडपात तो काला खाल्ल्या गेला पाहिजे. आणि कमीत कमी 2 दिवस कथा आणि 1 दिवस कीर्तन असा 3 दिवसाचा सोहळा तुम्ही श्रवण केलेला पाहिजे, तर तुम्ही अधिकारी होता. तिसरा नियम, काला खाल्ल्याच्या नंतर हात झटकायचे नाही. का झटकायचे नाही देवा? जर हात झटकले तर काला खाली पडेल आणि खाली पडलेला काला वरचे देव मुंग्या बनून येतील, माशा बनून येतील आणि तो काला खातील. मग खाऊ दे ना. वैकुंठी तो ऐसे नाही कवड काही काल्याचे. हा काला वैकुंठाच्या लोकांना भेटत नाही, हा काला स्वर्गाच्या लोकांना भेटत नाही, हा काला ब्रह्मादिकांना भेटत नाही. मग हा काला 84 लक्ष योनी भोगून आलेला जो माझा भक्त आहे, जो कथा कीर्तन ऐकणार आहे, हा त्यालाच भेटतो. आणि म्हणून हा काला देवांना द्यायचा नाही, हात झटकायचे नाही. मग पाण्यात धुतले तर पाण्यात धुवायचे नाही. का धुवायचे नाही? जर तुम्ही यमुना मैयामध्ये हात धुतले तर तिथं सुद्धा मासोड्या, मगर, बदक म्हणून ते लोक येतील आणि तो प्रसाद खातील. मग पुसायचे नाही, धुवायचे नाही, करायचं काय? हात चोखून घ्यायचे आणि आपल्या पार्श्वभागाला हात पुसून घ्यायचे, तिथं देव जाणार. इतकं महत्व काल्याचं आहे. आणि तो काला अगदी 10 मिनिटांमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही किती भाग्यवान आहे, स्वतःला फार आत्मसन्मानित तुम्ही केलं पाहिजे. अशा पद्धतीने श्रीमद भागवत महापुराण ज्या बाबांच्या निमित्ताने ज्यांनी ठेवलं, सौभाग्यवती रेखाताई, त्यांचे सगळं नातेवाईक, त्यांचे कुटुंबवासी, त्यांचे सगळेचे सगळे त्यांच्यावरती प्रेम करणारी सगळी मंडळी, या सगळ्या मंडळींना पुनश्च एकदा कोटी कोटी अभिवादन करतो.